नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. KALYAN शहरातील प्रसिद्ध रामदेव हॉटेल पुन्हा एकदा चर्चेत आले आहे. काही दिवसांपूर्वी एका ग्राहकाच्या जेवणामध्ये लोखंडाचा तुकडा आढळल्याची घटना ताजी असतानाच आता पुन्हा एकदा फ्राईड राईसमध्ये झुरळ आढळल्याने ग्राहकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. मुंबई महानगरपालिकेत उच्च पदावर कार्यरत निकिता जाधव या KALYANच्या रामदेव हॉटेलमध्ये पार्सल घ्यायला गेले होते. पार्सल घेऊन निकिता घरी गेल्या. घरी त्यांची मुलगी जेवत असताना त्यामध्ये झुरळ आढळले. धक्कादायक बाब म्हणजे तो फ्राईड राईस त्यांच्या मुलींनी खाल्ला आहे. मुलांना काही झाले आहे तर याला जबाबदार कोण असा सवाल उपस्थित केला आहे. या प्रकरणी पोलिसात तक्रार दाखल करण्यात येणार आल्याची माहिती जाधव यांनी दिली आहे. सलग घडणाऱ्या घटनांमुळे रामदेव हॉटेलच्या स्वच्छता व्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून ग्राहकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, KALYAN.
मी निकिता जाधव, मी बी एम सीमध्ये कामाला आहे. अ, मी इकडे आली होती पार्सल घ्यायला, तर मी कॉम्बिनेशन फ्राईड राईस मागवला, तर त्याच्यामध्ये कॉक्रोच मिळाला. त्याच्यामध्ये माझ्या दोन्ही मु- म्हणजे माझ्या मुलींनी खाल्लं ते, आणि जेव्हा खात खात होते ना तेव्हा बघितलं की बाबा ह्याच्यात कॉक्रोच निघालं. मी ते डब्बा पॅक केला आणि मग इथे आणलं.
या संदर्भात तुम्ही बोलला हॉटेलमध्ये, काय बोलले ते?
हो, त्यांच्याशी बोललो. ते म्हणाले की काहीतरी रिप्लेसमेंट करतो वगैरे वगैरे वगैरे.
या संदर्भात तुम्ही के- पोलीस स्टेशनला तक्रार करणार?
हो.
बोला ना कंटिन्यू. हां, तर तुम अं, काय म्हणणं मॅडम, एवढा मोठा हॉटेल आहे आणि कॉक्रोच?
हां, एवढं मोठं हॉटेल आहे, त्याच्यामध्ये ही निग्लिजन्सी अजिबात अ, खपवली जाणार नाही. आणि आम्ही इथे प्रत्येक वेळेस आता ब्लाइंडली त्यांच्यावरती विश्वास करतो की बाबा हां चला चांगलं आहे, मोठं हॉटेल आहे, व्यवस्थित मिळणार की काय, काहीच नाही. त्याच्यामध्ये हे कॉक्रोच मिळणं अजिबात नाही. हे बघा.
एक मिनट, ओके, दिख रहा है ना?
Excuse me. आप में से कोई बात करे?